श्रावण मास आणि मेष राशीचा आत्मिक प्रवास. श्रावण म्हणजे फक्त पावसाचं आगमन नाही. हा महिना आहे शिवशंभूच्या करुणेचा, भक्तीच्या गोडवाचा आणि अंतर्मनाच्या चालणाऱ्या द्वंद्वाचं समाधान शोधण्याचा. प्रत्येक थेंबात आहे आशीर्वाद, प्रत्येक वादळात आहे एक जागृती आणि प्रत्येक शांततेत आहे एक आवाज आपल्या आतल्या स्वचा. मेष राशीच्या जातकांसाठी श्रावण दोन हजार पंचवीस म्हणजे आयुष्याच्या एका नव्या अध्यायाची सुरुवात. हा महिना तुम्हाला केवळ बाहेरून नव्हे, तर आतून बदलून टाकणार आहे. पूर्वी घेतलेल्या निर्णयांचे परिणाम आता स्पष्ट होतील. तुमचं कर्म, तुमची निष्ठा आणि तुमचं संयम या सगळ्यांचं फळ या पवित्र मासात मिळणार आहे. ही वेळ आहे मनाला शांत करणारी, ही वेळ आहे तुमच्या आत्म्याला दिशा देणारी आणि ही वेळ आहे शिवाला साक्षी ठेवून नव्या मार्गावर वाटचाल सुरू करण्याची. श्रावण महिना मेष राशीसाठी काय घेऊन येतोय? श्रावण महिना म्हणजे आस्था, भक्ती आणि मनशांतीचा काळ. दोन हजार पंचवीसचा श्रावण मेष राशीवाल्यांसाठी घेऊन येतोय एक नवं वळण, एका अंतःकरणस्पर्शी प्रवासाची सुरुवात. हा महिना तुम्हाला तुमच्या अंतर्मनाशी जोडलं जाण्याची एक संधी देतोय. शिव उपासना, महादेवाची आराधना तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. काळ्या शिवलिंगावर दूध, जल अर्पण करा, हे तुमचं रक्षण करणार. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये हा श्रावण महिन्यामध्ये प्रेमात गैरसमज मिटणार आहेत. एकमेकांशी संवाद वाढेल. जे नातं तुटल्यासारखं वाटत होतं ते परत फुलू लागेल. एकट्यांसाठी हा महिना कुणाचं विशेष आगमन घडवू शकतो. मन जपून घ्या, कारण प्रेमात खरंच समाधान सापडेल. काम आणि व्यवसाय करणाऱ्यांसाठी श्रावण महिना तुमच्या कामात नवे दरवाजे उघडताना दिसत आहेत. तणावात असूनही एक अंतर्गत शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत राहील. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नव्हता ते आता तुमचं कौतुक करतील. विद्यार्थ्यांसाठी श्रावण महिन्यात शिकण्यात गोडी निर्माण होईल. गुरूंचं मार्गदर्शन लाभेल. शैक्षणिक स्पर्धांमध्ये यश मिळू शकतं. श्रावणात नवे ध्येय ठरवा आणि त्यांचं संकल्पपूर्ण पालन करा. कुटुंब आणि नातेवाईक या श्रावण महिन्यामध्ये घरात एखादा धार्मिक कार्यक्रम घडणार. आई वडिलांसोबत घालवलेला वेळ तुम्हाला भावनिक आधार देईल. कधी कधी शांत राहणं हीच मोठी जाणीव ठरते, हे लक्षात ठेवा. श्रावण महिन्यात आरोग्याबाबतीत आंतरिक थकवा जाणवू शकतो, पण तो ध्यान, योग आणि आध्यात्मिक साधनेमुळे कमी होईल. डोक्याला, पाठीला किंवा रक्तदाबाशी संबंधित त्रास होऊ शकतो, पण वेळेवर काळजी घेतल्यास तो टळणार. आर्थिक स्थैर्यता बाबतीत हा महिना नवे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी विचार करा. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा होईल. मित्रांच्या सल्ल्यावर अंधश्रद्धा ठेवू नका.
तुमच्यासाठी उपाय आणि आध्यात्मिक सल्ला असा आहे की दर सोमवारी शिवाला बेलपत्र अर्पण करा. ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा. गरिबांना पाण्याचं दान करा, तुमचं मन शांत होईल. श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या आयुष्यात एक अशी सुरुवात घडू शकते. ही सुरुवात गोंधळात न होता शुद्ध भक्ती, धीर आणि विश्वासातून होईल. तुमचं मनच शिवालय आहे, त्यात श्रद्धेचा दीप सदैव तेवत ठेवा. एक आत्मिक संदेश मेष राशीला. श्रावण दोन हजार पंचवीस तुमच्या दाराशी उभा आहे. हातात घेऊन आला आहे शांती, अनुभव, बदल आणि कृपा यांचा पुण्य संचय. जर तुम्ही संयम बाळगलात, श्रद्धा ठेवाल आणि स्वतःवर विश्वास ठेवाल, तर या महिन्यात तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर पोहोचू शकतं. शिवाच्या प्रत्येक ओम नमः शिवायमध्ये तुमचं रक्षण आहे. दर सोमवारी अर्पण केलेले जल तुमच्या आयुष्यात नवे मार्ग उघडेल. कधी कधी वेळेवर न मिळालेलं उत्तर म्हणजेच सगळ्यात मोठा आशीर्वाद असतो आणि श्रावण हे उत्तर घेऊनच येणार आहे तुमच्या अंतर्मनातून. मन जिंकलं तर सगळं जिंकलं. श्रद्धेने चालाल तर सृष्टीसुद्धा साथ देईल. शिव तुमच्या आयुष्यात प्रकाश देवो आणि श्रावण दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी एक पवित्र वळण ठरो, ही सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.